दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग विधानसभेच्या उमेदवारीसाठी शेकाप नेते माजी आमदार पंडीत पाटील यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पंडीत पाटील यांनी शेकाप अध्यक्ष माजी आमदार जयंत पाटील यांच्या उपरोक्ष पत्रकार परिषद घेऊन आपली उमेदवारीची इच्छा जाहीर केली आहे. यामुळे पक्षांतर्गत काळाची ठिणगी पडल्याचे बोलले जात आहे. शेतकरी कामगार पक्षात विधानसभेच्या उमेदवारीवरून गृहयुद्ध होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. माजी आमदार जयंत पाटील आणि चित्रलेखा पाटील यांच्यावर पंडीत पाटील यांनी अप्रत्यक्ष टीकेची झोड उठवल्याचे बोलले जात आहे. शेतकरी कामगार पक्ष हा कोण्या कुटुंबाचा पक्ष नाही. कार्यकर्ते ठरवतील उमेदवार कोण, कोण एक व्यक्ती ते ठरवू शकत नाही, अशा शब्दात पंडीत पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. जयंत पाटील हे स्वनिर्णय घेऊ शकत नाहीत. पक्षात अनेक ज्येष्ठ नेते सक्षम आहेत, असा टोला यावेळी पंडीत पाटील यांनी जयंत पाटलांना लगावला. तर फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत नाही, अशी अप्रत्यक्ष टीका त्यांनी शेकाप महिला आघाडी सांभाळणाऱ्या चित्रलेखा पाटील यांच्यावर केल्याची चर्चा असून याबाबत आता पक्ष काय निर्णय घेतोय याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे.
नाराजी वगैरे काय ना, जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागतंय, त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात. पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही. तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न करायला पाहिजे. आणि नाराजी वगैरे काय ना, शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे. आणि पंडित पाटील प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोरगा आहे, त्याच्यामुळे संघर्ष काय, प्रशासन काय आहे, या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. आणि मी लोकशाही मानणार आहे. आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही. उद्या चित्रलेखा पाटील आहे, उद्या सवाई पाटील इच्छुक आहे, पप्पू शेठ इच्छुक आहे, चित्रा पाटील इच्छुक आहे. लोकशाही चालणारा पक्ष आहे. केवळ शेका पक्षाला टार्गेट नका करू, सगळ्या पक्षांमध्ये हे आहे. आता छोटन शेठ आघाडीचा उमेदवार आहे, त्याला प्रश्न विचारा, तो इच्छुक आहे. महेंद्र जबी इच्छुक आहे, सुरेंद्र म्हात्रे इच्छुक आहे. लोकशाहीमध्ये या प्रक्रिया होतच असतात. आणि जो पक्षप्रमुख असतो, शेवटी आमदार व्हायचं म्हणजे तीन तालुक्यातला आमदार आहे आणि आमदार व्हायचं आहे. पंडित पाटील हे पडले तरी मला ऐंशी हजार मतं पडली. आम्ही तीन पक्ष आलो तर आम्हाला त्र्याहत्तर हजार मतं पडली. म्हणजे पंडित शेठ पडला तरी त्याची लायकी होती ना माझ्या राजानो. आज रायगड जिल्ह्यातील तमाम गावामध्ये पंडित पाटलाला विचारणारे लोक आहेत. ठरू आता चित्रलेखा पाटील यांना हक्क आहे, ते महिला आघाडी प्रमुख आहेत, त्यांनी कोरोनामध्ये चांगलं काम केलं, त्यांचा रोज संपर्क आहे, ते मीडियामध्ये पुढे असतात.
ते सगळ्या आम्ही काय मीडिया करा, आम्ही जुने कार्यकर्ते आहोत. आमची मीडिया म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विश्वास. मी मी मगाशीच सांगितलं, फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आमदारकीचं तिकीट मागायचा अधिकार आहे. शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी आणि डाव्या विचारसरणीचा पक्ष आहे. पक्ष नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.